सुतकात काय करावे आणि काय करू नये? हिंदू धर्मातील सुतकाचे रहस्य. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या संस्कृतीत प्रत्येक गोष्टीला एक धार्मिक आणि वैज्ञानिक कारण असतं. मृत्यू किंवा जन्मानंतर घरात सुतक पाळलं जातं, पण बरेच लोक यामागचं खरं कारण जाणत नाहीत. आज आपण जाणून घेणार आहोत सुतक म्हणजे काय, ते किती दिवस पाळायचं आणि या काळात काय करावं आणि काय करू नये. तर बघा, सुतक म्हणजे काय? सुतक हा शब्द शौच या संस्कृत शब्दापासून आलेला आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू किंवा जन्म झाल्यानंतर त्या घरात काही दिवस धार्मिक शुद्धी हरवते. या अवस्थेला सुतक म्हणतात. सुतक पाळण्यामागे शरीर, मन आणि वातावरण शुद्ध ठेवण्याचा संदेश असतो. हा कालावधी सामान्यतः दहा दिवसांचा असतो. ब्राह्मणांसाठी दहा दिवस, क्षत्रियांसाठी बारा दिवस आणि वैश्यांसाठी पंधरा दिवस तर शूद्रांसाठी तीस दिवसांपर्यंत हा मानला जातो. सुतकाचे वैज्ञानिक कारण काय आहे? मृत्यू किंवा प्रसूतीनंतर शरीरातून जंतू, विषाणू आणि विविध प्रकारचे रासायनिक बदल बाहेर पडतात. त्यामुळे त्या काळात स्वच्छता आणि विश्रांती आवश्यक असते. जुन्या काळात वैद्यकीय साधन नसल्यामुळे धार्मिक नियमांमध्ये आरोग्याचं संरक्षण केलं जायचं. तर सुतकामध्ये काय करावे? पहिलं म्हणजे शांतता पाळा. मोठ्या आवाजात बोलू नये. टीव्ही किंवा गाणे ऐकू नये. दैनिक स्नान, शक्य असल्यास दररोज स्नान करावं आणि कपडे शुद्ध ठेवावेत. घरातील कोपरे, दरवाजे स्वच्छ करावीत. भांडी स्वच्छ ठेवावीत. भोजन साधं घ्यावं. कांदा, लसूण, मांसाहार, मद्य इत्यादी टाळावे. जप आणि नामस्मरण करावं. प्रभूचं नाव घेणं, श्री स्वामी समर्थ, साईनाथ किंवा आपल्या देवाचा जप करणं योग्य आहे. व वस्त्र वस्त्र पांढरे साधे कपडे घालावेत. भक्ती आणि शांती. श्री स्वामी समर्थ म्हणतात, जे गेलं त्याच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करा. तर बघा, सुतकात काय करू नये? पहिलं म्हणजे पूजा, आरती, कीर्तन, होम हे करू नये. दुसरं म्हणजे मंदिरात जाणं किंवा देवाच्या मूर्तीला स्पर्श करणं टाळावं. शुभ कामे जसे की लग्न, नामकरण, वास्तुशांती, गृहप्रवेश हे सुतकामध्ये टाळावे. सण साजरी अजिबात करू नयेत.
नवीन कपडे किंवा दागिने वापरू नयेत. सुतकामध्ये शारीरिक संबंध ठेवू नयेत. अतिथी सत्कार टाळावा. सतत रडणे, ओरडणे हे थांबवावे, कारण आत्म्याला शांती मिळत नाही. संपर्क मर्यादित ठेवावा. बाहेर जेवण टाळावं. शेवटचं म्हणजे देवघर बंद ठेवावं किंवा झाकून ठेवावं. देवपूजा सुतक असल्यानंतर करू नये. सुतक संपल्यावरती काय करावे? तर स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावं. पिंडदान, श्राद्ध केल्यावर घर शुद्ध होतं. देवघर स्वच्छ धुवावं आणि देवाची आरती करावी. नवीन ताजं पाणी आणि अन्न देवाला अर्पण करावं. मगच सामान्य जीवन सुरू होईल. सुतक सुतक हा केवळ धार्मिक नियम नाही, तर आरोग्य आणि शुद्धतेसाठी आवश्यक शास्त्रीय पद्धत आहे. ज्यांनी या गोष्टींचं पालन केलंय त्यांच्या घरात सुख, शांती, आरोग्य, सकारात्मकता नांदते. शेवटी लक्षात ठेवा, श्रद्धा आणि विज्ञान दोन्हीचं संतुलनच धर्माचं खरं सौंदर्य आहे. तर तुम्हाला माहीत झालंच असेल सुतकामध्ये काय करावे आणि काय करू नये. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला माहीत असेल तर सुतक सुतकामध्ये तुम्ही हे नियम पाळता का नक्की सांगा. महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की हाईप द्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.